राम राम मंडळी. तर आज भरपूर दिवस मा व्हिडिओ सुरू झाला आपला सविता पाटील अहिराणी या चॅनलवर, कारण काही अडचणी होत्यात त्यांनामुळे काही व्हिडिओ वगैरे करायला वेळ होता नाही. तर आजपासून परत सुरू झाला आपला व्हिडिओ. तर आज सकाळी सकाळीच आठ वाजेला येतच, पण भरपूर थंडी शामनाकडे. तर एवढी थंडी आज पहिल्यांदाच पडली, कारण आठ ते दहा दिवसपासून इकडे आमच्याकडे भरपूर पाऊस होता. पाऊसमुळे थंडी वगैरे काहीच नव्हतं, फक्त पाणी होता. आणि पाणी आता बंद झाले, आता दोन दिवसपासून असं मोकळं वातावरण झालं मस्त. तर आपलं फार्म हाऊसवरलं वातावरण देखल्या, बाहेरलं वातावरण मस्त, एकच नंबर वातावरण आहे. आणि आपला देखा फार्म हाऊस. तर पाणीने एवढा कहर करेल होता विचारू नका तुम्ही. सगळं असणंच, कोण्या बाजरी, कोणी मक्का, कोणा कापूस, सगळं पीक असं खराब झालं या वर्षाले. तर कोणास कापूस पण वेचू देण्या नाही, कोणी मक्का काढू देण्या नाही, सगळं असणं म्हणजे पीक असं पूर्ण खराब करून टाकेले देवबाप्पांनी. पण आता या दोन दिवसपासून मस्त ते ऊन पड राहणं. आणि आता आपला बी पापड उद्योगले सुरुवात मी लवकरच करणार आहे, कारण मी पापड उद्योगसाठी फार्म हाऊसवर लवकर ऊन राहावाले. दोन चार दिवस पापडे करा तोपर्यंत पाऊस सुरू होई गया. तर वीस वर्षामा म्हणा लग्नाला वीस वर्ष गयात, वीस वर्षामा दिवाळीनंतर कधीच पाणी पडले पडेल नव्हता. पण ह्या वर्षाले पाणी इतका जबरदस्त होईना काय सांगू तुमले, खूपच पाणी झालं, नदी नाला डायरेक्ट एक होई गयात. तर आता आपला पापड उद्योगला आपण ते लवकर सुरुवात करणार शेतस. आणि म्हणा जे हाय चॅनल होतं सविता पाटील अहिराणी, तर यानावर भरपूर दिवसापासून व्हिडिओ टाकेल नव्हतात मी. त्यांना कारण असं की भरपूर कामना पण लोड राहस किंवा काही अडचणी असतील. आणि मला दोन चॅनल अगोदर पण येतच, मला एक सविता पाटील जळगाव आहे आणि एक महिला शेतकरी जळगाव, ह्या दोन चॅनल येतच. आणि आता हे तिसरे सविता पाटील अहिराणी. तर मला त्या पहिलाच्या चॅनल त्यासुद्धा तुम्ही सपोर्ट राहू द्या, कारण हाही सगळं शक्य तुमनामुळेच आहे. आज मला महिला शेतकरीनं पण यूट्यूब पेमेंट सुरू व्हायले, परत सविता पाटील जळगाव हाही सुद्धा चॅनल मला मोनेटाईज व्हायले. तर हा आता हे तिसरं चॅनल आहे सविता पाटील अहिराणी, तर यायला सुद्धा तुम्ही साथ राहू द्या. आणि ज्या पहिल्या दोन चॅनल मोनेटाईज झाले तर त्यासले सुद्धा तुम्हीच साथ होती, जशी त्यासले त्या चॅनलला साथ दिली तुम्ही तसे मला ह्या सुद्धा चॅनलला साथ राहू द्या. हायच मी भगवंता पा मागणं मागस. तर आज व्हिडिओ तुम्हाला कसं वाटणार कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर मला चॅनलला नवीन असाल तर मला चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि मला चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.